बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला समोर काय दिसतंय सांगा आता. काय आहे? वा वा, छान. बघा, आपण लहानपणी एक गाणं बघितलं होतं, झुकू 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 हवेत गाडी आणि धुरांच्या रेषा हवेत गाडी. जसं आपण मामाच्या गावाला जातो की नाही आगगाडीमध्ये, पण मला सांगा, आगगाडी जर माणसांनी भरलीच नाही तर मोकळीच आगगाडी जाते का? नाही. जशी आगगाडी माणसाने भरल्यावरच आगगाडी जाते, तशी आज आपण ही स्पेलिंग शब्दांची आगगाडी किंवा शब्दांची रेल्वे पाहणार आहोत. आता शब्दांची रेल्वे कशी करायची बघा. तर प्रथम मी काय करतो, एक शब्द समोर लिहितो आणि त्या शब्दाचा जो शेवटचा अल्फाबेट आहे त्या अल्फाबेट पासून तुम्ही नवीन शब्द तयार करायचा आणि आगगाडीच्या पहिल्या डब्यामध्ये लिहायचा. आलं लक्षात? नंतर दुसरा जो शब्द येईल त्या शब्दाच्या शेवटचा जो अल्फाबेट येईल त्या अल्फाबेट पासून तिसरा शब्द तयार करायचा आणि तो या डब्यावरती लिहायचा. असे डब्बे पूर्ण झाल्यानंतर मग आपली आगगाडी मामाच्या गावाला जाणार. बरोबर की? चला आता मी शब्द लिहितो. काय शब्द होतो? ऍपल. ऍपल म्हणजे सफरचंद. आता ऍपलच्या शेवटी कोण कोणता अल्फाबेट आलेला आहे? ई. चला मग फटाफट मला सांगा, ई पासून कोण शब्द तयार करवी करील? वा, चल विराज ये समोर. ई पासून शब्द लिही, मोठ्या अक्षरात लिहायचं बाळा. बघा, सांग काय शब्द लिहिला तू?
E double G egg egg म्हणजे अंडा.
ई डबल जी एक, एक म्हणजे अंडे.
अंडा.
शब्बास. शेवटी कोणता अल्फाबेट आला? जी. आता जी पासून कोण शब्द बनवेल रे? चला चला सांगा, जी पासून कोण शब्द बनवेल? हा चला, यश, यश बनवून दाखव. शब्द काय केला तू सांग सगळ्यांना.
जी ओ ए टी गोट म्हणजे शेळी.
जी ओ ए टी गोट म्हणजे शेळी. काय म्हणताला? टी. आता टी पासून कोण शब्द बनवतोय बरं? कोण शब्द बनवतोय टी पासून? शुभम. आता आपल्याला टी पासून शुभम शब्द तयार करून दाखवतोय. चल सांग सगळ्यांना, तू कोणता शब्द लिहिला?
T I G E R tiger म्हणजे वाघ.
शेवटी कोणता शब्द आला? आर. बघा आता आर पासून कोण शब्द बनवून दाखवतोय? हा पूजा, पूजा, पूजा कोणता शब्द बनवला तू सांग बरं.
R O S E rose म्हणजे गुलाब.
आर ओ एस ई रोज म्हणजे अल्फाबेट कोणता आहे? ई. आता ई पासून कोण बनवून दाखवले बरं शब्द?
वाय ई I म्हणजे डोळा.
हा, शाबास. ई वाय ई I म्हणजे डोळा. सगळे टाळ्या वाजवायचे. ट्रेन भरली का? शब्दांची ट्रेन आपली पूर्ण झालेली आहे आणि शब्दांची ट्रेन आता मामाच्या गावाला जाणार आहे. चला, शब्दांची ट्रेन सुरू करा.